नमस्कार मंडळी, GoldAgeGyan या आपल्या सर्वांच्या आवडत्या मंचावर पुन्हा एकदा एक विचारशील, अनुभवपूर्ण आणि आरोग्यदायी विचार मी आज घेऊन आलो आहे. आज आपण बोलणार आहोत फक्त अठ्ठेचाळीस तासांनी. हो, हा काही नवी डाय नवीन डाएट ट्रेंड नाही ना कुठली चमत्कारी औषधी पद्धत आहे. हे आहे माझं वैयक्तिक अनुभवातून आलेलं एक आरोग्याचं सूत्र, जे आपल्याही जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवू शकतं. आज मटण झालंय, उद्या चिकन ट्राय करूया. आज बियर पेली आहे, उद्या रम पिऊया. आज जिलबी खाल्ली आहे, उद्या पेढा खाऊया. आपण कळत नकळत आपल्या शरीरावर सतत प्रेशर टाकत असतो. पण शरीर काय मशीन आहे का हो, न कंटाळणारं, न थकणारं? तर माझा काय नियम आहे, जे मी असं केलेलं आहे, त्यातनं जे शरीराला त्रास झालेत त्याच्यानंतर मी काही वेगळ्या गोष्टी ट्राय केल्या आणि त्यातनं मला हा आलेला अनुभव आहे. तर माझा नियम काय सांगतो, कमीत कमी फक्त अठ्ठेचाळीस तासांनी. म्हणजे आपण जे काही हेवी करतो, हेवी इटिंग असेल, हेवी एक्झरसाईज असेल, हेवी ड्रिंकिंग असेल, त्याच्यामध्ये कमीत कमी बाबांनो अठ्ठेचाळीस तासाचं अंतर द्या. आपल्यातले जे कोणी नॉनव्हेज लवर असतील, जे मांसाहार करतात, त्यांना तर अठ्ठेचाळीस तासांच्या विश्रांतीची गरज असतेच असते, म्हणजे त्यांच्या पचन संस्थेला. मांसाहार हा शरीराला प्रोटीनचा एक उत्तम स्रोत आहे, पण तो पचवायला वेळ किती घेतो? जर आपण रेड मीट म्हणजे मटण आणि तत्सम मीठ खाल्लं, मांस खाल्लं, तर ते पचायला अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास लागतात. हेवी जेवण झालं की आपलं लिव्हर, पॅनक्रियाज आणि पचन संस्थेवर प्रचंड ताण येतो आणि सतत बॅक टू बॅक लागोपाठ असा मांसाहार केल्यास ॲसिडिटी, गॅस, बद्धकोष्ठता, कोलेस्ट्रॉल याच्यात वाढ होऊ शकते. आणि आपण जे खातो मीठ, त्यात आपण मीठ तर असतंच पचायला जड, पण त्याच्याबरोबर ते मसाले पण असतात, मसालेदार ज्या तर्री असते ती पण पचायला जड असते. त्यामुळे अनुभव माझा काय सांगतो की जेव्हा मी मांसाहाराला अठ्ठेचाळीस तासांचा ब्रेक दिला तेव्हा माझं पचन सुधारलं, झोप चांगली लागायला लागली आणि शरीर हलकं वाटायला लागलं. दारू किंवा बीवर उद्या परत, टुमारो अगेन हे बंद करा. दारू किंवा बियर घेतल्यानंतर आपण म्हणतो थोडीच घेतली होती, पण याच थोड्यानं आपल्या लिव्हरची लागते वाट. अल्कोहोल हे शरीरातून पूर्णपणे बाहेर पडायला अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास लागतात. लिव्हरचं डिटॉक्सचं काम चालू असताना पुन्हा एक अल्कोहोलचा डोस घेतला तर त्याचं कार्य मात्र अर्धवट राहतं आणि यामुळं काय होतं, फॅटी लिव्हर, झोपेचा त्रास, हाय बी पी, मेंदूतील कोशांवर परिणाम होतो. मग सूत्र काय अवलंबायचं अशा ठिकाणी? आज तुम्ही ड्रिंक घेतलं, अल्कोहोलिक ड्रिंक घेतलं, मग पुढच्या अठ्ठेचाळीस तासात तुम्ही भरपूर पाणी प्या, फळं, सूप हे प्या आणि लिव्हरला हक्काची सुट्टी द्या.
गोड म्हणजे शरीरासाठीचं स्लो पॉयझन. गोड खाणं म्हणजे फक्त डायबिटीजचं कारण नाही, त्याचा परिणाम आपल्या मूडवर, मेंदूवर आणि त्वचेवर, हो त्वचेवर सुद्धा होतो. संशोधन काय सांगतं? साखर हे मेंदूतील डोपामिन आहे, म्हणजे फील गुड हार्मोन. म्हणजे आपल्याला ते खाल्लं की आपण ॲडिक्टेड होतो गोडला, गोडाच्या पदार्थांना. सतत साखर खाल्ल्यानं इन्सुलिन रेझिस्टन्स होतो, वजनात वाढ होते, थकवा, झोपेचा अभाव निर्माण होतो. त्यामुळे मी काय करतो, समजा आज काही थोडं गोड खाल्लं असेल तर पुढचे दोन दिवस म्हणजे अठ्ठेचाळीस तास गोडाचं नावच काढायचं नाही. त्यावेळेत मग गोड नसलेली फळं, कोशिंबीर, लिंबू पाणी, पालेभाज्या असं काहीतरी खायचं. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. स्ट्रेंथ ट्रेनिंग, शरीराला विश्रांती हवीच. जे लोक जिमला जातात, वजनं उचलतात, ज्यांना स्नायू स्नायूंची वाढ हे त्यांचं टार्गेट असतं <clears throat> किंवा त्याचं मेंटेनन्स हे टार्गेट असतं, त्यामुळे जे लोक स्ट्रेंथ ट्रेनिंग करतात त्याचे फायदे तर खूप आहेत, परंतु त्यात एक महत्त्वाचा भाग आपण विसरतो, तो म्हणजे त्यांना द्यावी लागणारी सक्तीची विश्रांती. हो, आपण एखादा मसल वर्क केला तर त्या मसलला रिकवर करायला किमान अठ्ठेचाळीस तास लागतात, दोन दिवस लागतात. त्यामुळे आपण बॅक टू बॅक रोज उठून वजनं उचलली तर मग स्नायू थकतात, त्यांना दुखापत होते आणि प्रगती थांबते. आपण जेव्हा स्ट्रेंथ ट्रेनिंग करतो किंवा वजनं उचला उचलून जो व्यायाम करतो त्यामुळे स्नायू ब्रेक होतात, फाटतात आणि ते परत नव्याने बनतात आणि त्यासाठी त्यांना किमान अठ्ठेचाळीस तासांची विश्रांती हवी असते. त्यामुळे विश्रांती हीच आहे पुनरुज्जीवन. आपल्या जवळपास कोणी तरुण मुलगा असेल किंवा मुलगी असेल जी रोज जाऊन स्ट्रेंथ ट्रेनिंग करत असेल तर सांगा हे चुकतंय. जनरली जिमचे इन्स्ट्रक्टरही तसंच त्यांना प्लॅन दाखवून देतात की त्यांना दिवसाआड स्ट्रेंथ ट्रेनिंग करता येईल. दुसऱ्या दिवशी विश्रांती घ्या किंवा मग माइल्ड असे कार्डिओवॅस्क्युलर एक्झरसाइजेस करा. माझा नियम काय आहे, मी सोमवारी स्ट्रेंथ ट्रेनिंग करतो, मंगळवारी चालायचा किंवा हलकं पळायचा किंवा योगासारखे व्यायाम करतो आणि बुधवारी परत स्ट्रेंथ ट्रेनिंग. म्हणजे बरोबर अठ्ठेचाळीस तासाची मसल्सला विश्रांती मिळालेली असते आणि ते रिकवर झालेले असतात छानपैकी. खूप खाल्लं मग थांबा. सणावाराला किंवा एखाद्या लग्नाच्या बर्थडेच्या फंक्शनमध्ये आपण भरपूर खातो आणि काय काय खातो, पराठे, पुरी, बर्फी, पण लागोपाठ तेच, दुसऱ्या दिवशी तेच. शरीराला सगळं पचवायला खूप वेळ लागतो आणि तेवढ्या वेळात दुसरा हेवी डोस जेवणाचा म्हणजे शरीरात सतत गॅस आणि ॲसिड तयार होत राहतं. जास्त खाल्ल्यावर कॉर्टिसॉल वाढतो, म्हणजे ताण, वजन वाढ आणि स्लीप डिसऑर्डर. या बाबतीत आपण जपानी माणसांचा आदर्श ठेवायला हरकत नाही. ते म्हणतात की तुमच्या भुकेच्या तुम्ही ऐंशी टक्के खाल्लं, बंद करा जेवायचं. थोडी भूक ही शिल्लक राहिलीच पाहिजे, तर ते आपली सगळी डायजेस्टिव्ह सिस्टीम व्यवस्थित प पचवते आणि शरीराला हलकं वाटतं. त्यामुळे एक दिवस हेवी खाल्लं, दुसऱ्या दिवशी एकदम लाईट खा. ताक प्या, फळं खा, मुगडाळ खिचडी खा, पालेभाजीचं सूप प्या, एकदम हलका आहार दुसऱ्या दिवशी घ्या, बघा तुम्हाला लगेच परिणाम जाणवेल. हे झालं शरीराचं. तसा मनालाही लागतो अठ्ठेचाळीस तासांचा ब्रेक, आणि हे म्हणायची वेळ आलेली आहे, कारण हे आहे मोबाईल. जसं शरीराला विश्रांती हवी तशीच मनालाही हवी असते स्पेस. त्यामुळे सतत T V, news, social media यामुळे मानसिक थकवा येतो, हे तुम्हालाही जाणवत असेल. आपण मानसिकरित्या कंटाळतो, चिडचिड करतो, आपल्या झोपेवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी मोबाईल डिटॉक्स, कमीत कमी अठ्ठेचाळीस तास फक्त निसर्गात चालणं, माणसांना भेटणं, त्यांच्याशी समोरासमोर गप्पा मारणं किंवा एखादा अशी पोहण्यासारखी, पळण्यासारखी ॲक्टिव्हिटी करणं, चालण्यासारखी ॲक्टिव्हिटी करणं, हा एक ब्रेक जो असतो तो तुम्हाला सुपर फ्रेश करून टाकेल बघा. तर हे जे सगळं सांगितलं ह्याला वैज्ञानिक आधार काय आहे तुम्ही म्हणाल तर सुपर कंपन्सेशनचा सिद्धांत. सुपर कंपन्सेशन थिअरी असं सांगते की जेव्हा शरीरावर एखादा ताण, जसं एक्झरसाईज असेल, येत असेल आणि आपण विश्रांती घेतो तेव्हा शरीर आपली जी आधीची लेवल आहे त्याच्या एक लेवल वरती जाऊन आपल्याला शक्ती प्रदान करतं, त्याच्या त्या स्तराच्या वरती उभं राहतं. म्हणजे योग्य गॅपमुळे शरीर अधिक मजबूत, स्मार्ट आणि फिट होतं. फक्त अठ्ठेचाळीस तासांनी हे वाक्य फक्त काळजीसाठी नाही तर शरीरा शरीरावर प्रेम करण्याचा मंत्र मंत्र आहे, लक्षात घ्या. आपण शरीराला कधी थांबायचं, कधी विश्रांती घ्यायची हे आपण शिकवलं पाहिजे. त्यामुळे आपण खाऊयात, पिऊयात, व्यायाम करूयात, मजा करूयात, पण एक सवय मात्र लावूयात. या ज्या गोष्टी आहेत या गोष्टीत थोडा वेळ देऊया, अठ्ठेचाळीस तासांची विश्रांती घेऊया. शरीर आहे मंदिर, त्याला आराम द्या, पुन्हा तेजस्वी बनवा फक्त अठ्ठेचाळीस तासांनी. या सवयी आपल्या आयुष्यात आपण राबवल्या तर वयाच्या सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशीव्या वर्षीही आपलं शरीर म्हणेल चला अजून जगूया, मस्त जगूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला GoldAgeGyanला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओत अशाच एका महत्त्वाच्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.